So hey guys, welcome back to my channel. I am Arya. So आज आम्ही चाललोय गावाला. सो गाईज, आता आम्ही फणस खाल्लेला आहे, जो मम्मीने आणलेला, तो खूप गोड होता. आणि <laughs> गाईज, मी निबंध लिहित आहे, फणस माझा आवडता फळ. गाईज, तर चला तुम्हाला दाखवते, आम्ही शेत लावलाय.
कुठे आलीस, कधी आली, काय?
आम्ही गावाला आलोय आणि आजच आलोय आम्ही. आज आहे काय, सो बघा तुम्ही. परत आणि इकडे बघा तुम्ही, हा आमचा पूर्ण जो की आम्ही आम्ही लावलेला आहे. You can see guys, बघा पूर्ण ग्रीन झालेला आहे. आणि आणि उद्या तुम्हाला बघायला भेटणार आहे की मी करणार आहे, बघा तुम्ही,
मी करणार आहे, बघा तुम्ही.
<laughs> मी करणार आहे लोक, सब बघा तुम्ही. <laughs> ओके.
मोबाईल बघत नको बसू, चल जरा थोडीफार तरी मदत कर.
आणि आता मला मम्मी बोललेली आहे की क्लायमेट चेंज होईल, तू गावाला चल. सो म्हणून मी काय काम करणार नाही आहे, कारण की मी वासिनला असते तर काम केलं नसतं, मला यायची इच्छा पण नव्हती. सो मम्मी बोलली आहे म्हणून मी काय करणार नाही आहे. मी आजारी आहे, सो मी काय करणार नाही आहे. काय काय करते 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 काय करते.
बोर होती लोक, गप्पच ना जरा.
सन हां guys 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 so guys, तुम्हाला सांगते मी सॅटर्डेला का नाही आला व्लॉग.
सॅटर्डेला ब्लॉग टाकणार.
आज सॅटर्डे, उद्या संडे, उद्या व्लॉग येणार आहे. कारण हे मी बोलली मला एक टॉपिक भेटला आहे, सो सो याच व्लॉगमध्ये आपण ॲड करावा तो टॉपिक. सो म्हणून मी व्लॉग कंटिन्यू केला आहे. सो संडेला व्लॉग येणार आहे, म्हणजे हा येणार आहे. सो म्हणजे कधी कधी मला टॉपिक भेटत जाईल, सो संडेला व्लॉग येईल, सॅटर्डेला नाही येणार. सो या व्हिडिओमध्ये सांगते मी तुम्हाला. आणि इकडे तुम्ही बघू शकता मम्मी काय बोलायचं आहे तुला. मम्मा मी काय काम करणार नाही आहे, मला तू बोलले का आराम करायला ये तू, तुझा climate no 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 तू मला बोलली क्लायमेट चेंज करायला.
झाडू मारलो. प्लीज बेटा, मी पण आजारी आहे ना. प्लीज. म्हणजे फक्त जेवण तू देवपूजा कर.
ओके ओके, ते मी करेन, ते मी करेन. ओके, सो बघू आणि बघा तुम्ही उद्या, म्हणजे तुम्हाला दाखवते मी संध्याकाळपर्यंत, तरी पण नाहीच केला मी संध्याकाळी तर डायरेक्ट उद्या बघा.
The next day.
So guys, good morning. So guys, good morning.
आवतो
So guys, good morning. तर आपण गाईज चाललो आहे वरच्या टेरिसवर. हा पप्पा उघडा. सो
आई बा, वरती टेरेसवर जागा आहे का?
म्हणजे I mean हे लावायला.
सो पप्पा त्याने हे पत्रा उघडायला लागतो वर जायला. सिक्रेट आहे आमचं हे.
हा, ते
नाही ते तर
वर
सिक्रेट आहे ना, ते सांगते पूर्ण रिव्हील करून.
बनवायचं आहे.
वाव,
मग ते
तर चला गाईज, चला.
काय पाहिजे?
लाकूड तो तो उभा आहे तो
यो हे हा
हे हे कसं काय देऊ?
हाताने
हाताने.
पाणी पाणी द्यायचं तू
कोण डोक्यात आहे तुझा?
इथं उभे राहा तू मधील माझ्याला देते.
ए मम्मी, तू जाते का मध्ये?
असं द्यायला पाहिजे तर खुल्ला आहे.
हे बघ, कापला बघ, कापला.
लागला का?
लागला मम्मीचे.
ओ गॉड, मला का मारते
ये ये
ही गुड्डू? ही फक्त ब्लॉग मध्येच करते का हे सगळं? कॅमेरा ऑफ असलं नाही करत.
असं नाही, असं नाही. मम्मीला विचार, विचार मम्मीला विचार. सो गाईज, आपण वर जाऊया. चला, आम्ही वर आलो आहे. खूप भारी हवा सुटली आणि तुम्ही बघू शकता चारी साईडने
तो तो बघ कुठे बघ.
वेव, पूर्ण गाव दिसतोय इकडं. आणि हे आमचे वरचे पत्रे टाकलेले आणि हा आमचं
पप्पा नका करू असं काही.
काय उडी मूर्ख आहे त्या.
मी बोलली नका करू असं काही.
पूर्ण ग्रीनरी ग्रीनरी, इकडून पूर्ण ग्रीनरी ग्रीनरी ग्रीनरी, ते संपते ग्रीनरी अर्धी. आणि इकडून चालू होतं गाव, जो की पूर्ण दिसतोय. तिला काय पंजाबाला दाखवायची बघ. काय मध्ये मध्ये काय येते? गाईज बघा, पिंपल आले, पिंपलाचं झाड आले. अँड तुम्ही बघू शकता किती सुंदर प्रकाश.
हे मला थोडं सुधी सुद्धा
कोण इथं आता सुईने सुद्धा इथं शोधायला ना उतरायला परत इथं टाइम नाही.
हे बघा
चाललो कपड्याला आलो मी.
पूर्ण
बाई गुड्डू,
सुईने सुद्धा आता शोधायला इथं टाइम नाही.
व्ह्यू,
बागा जरा शिबशीला मग रशीने बांधता नाही.
अगं रस्त्याने बांधता नाही येणार त्याचा.
फुल व्ह्यू. खूप भारी असा
साखरा
उचला घेऊ इथं कोणाला कोणाला आहे का सापडा?
हवा सुटली आहे, खूप भारी अँड मस्त व्ह्यू तर एकच नंबर आहे, एक नंबर व्ह्यू आहे.
कोणाला आहे माहित का?
आणि आता मस्त सावली झाली आणि हवा पण भारी सुटली.
तर लावलाय
परत ऊन आला.
हा.
झेंडा लावायला लावलंय. झंडा मेरे झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तुम्हारा.
काही पण नको बोलू ग, इज्जत घालवते.
सो बघत राहा तुम्ही पुढे. पहला मग काहीच मला येत होतो. पहला तो तुझ्या तो
कमी दिलो का आपल्याला कमीच दिल.
मग तो आपण सासरा आहे वाला तो.
पहला तो चौथा तो.
तुमचा नाही ना, मला आलं
तुला तुला कमी देतो.
असं दिसत नाही असं इकडून. बाबा पसार बघ.
आणि गाईज, तुम्ही पसारा बघू शकता, तो इग्नोर करा, कारण की अजून साफसफाई करायची बाकी आहे आम्हाला, म्हणून पसारा तुम्ही इग्नोर करा, कारण की तुम्ही बघितला तर खूप.
लोकांना बंद करतील लोक. इरिटेट नको करू.
मी तुला इरिटेट करते.
हे खांब किती आलं मध्ये बघ, खांब हे हे मध्ये मध्ये त्यांनी किती.
ते केलं नाही का?
गाईज गाईज गाईज, मी माझी नवीन ओढणी तुम्ही बघू शकता.
बोल ना.
शो बाई शो. न्यू ओढणी. थांब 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 थांब.
उर्फी स्पॉटेड.
हे बघ ओढणी.
Urfi spotted.
No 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 no. जाऊ कधी ऑफरला नेऊन देऊ मी.
हे दाखव थांब.
पिलो पिलो.
तिथून उचललं नाही इथं बसला आता एक कोपऱ्यात घ्या ना त्या.
नको लोड नको.
अय, लपतो का? का चालू ठेवलाय?
फुटेज घ्यायला.
चाप कलेक्शन. एक्साइटेड आहे. चाप नाहीये बेटा, चिमटा आहे.
चिमटा कलेक्शन.
चाप. Excited for Ganpati. Guys, आज स्पेशल आहे मम्मीच हातचा कोलंबी कोलंबी.
मम्मीच्या हातचाच असतो रोज.
सो कोलंबी करायला अ, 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 आपल्यांना
हे अशामुळे नाही ब्लॉग पण बघत नाही.
नाटक करते.
मला इरिटेट करायला आवडतो.
ह्याच्यात काय मम्मी?
याच्यात काय मम्मा?
वाव.
याच्यात वाव आहे, जी की तुम्हाला वाव वाटेल. हा, आणि याच्यात अजून तेल टाकायचं. याच्यात काय काय टाकलंय?
मसाला, कोथिंबीर, मिरची. तू सांग ना, तुला जमते ना सांग.
कोथिंबीर, मसाला, मिरची, हळद, मीठ आणि आणि कोलंबी.
मीठ चवीनुसार.
कोलंबी तर मेनच आहे तिथं. आणि इकडे कांदा मम्मीने कापलाय आणि इकडे लसूण आणि इकडे वाटण आणि इथे आता तेल टाकायला लावलंय मम्मीने. Mamma too much oily, too much oily oily. आणि ही आहे रोजचीच चेहरे जे तुम्ही बघता.
आणि आणि हा गाईज आता
लाईट आहे का ग मिक्सर लावला?
नाही वाटते. ते दाखव, ते दाखव ना.
आणि गाईज आता मी शूट करायला लागले. आणि ही बघा गाईज, वाव, मला आवडते वाव, ती मऊ मऊ असते बघा.
ये ना लवकर.
आणि आता तुम्ही बघा, मम्मी टाकणार आहे वाटण. वाटण टाकलंय आणि आता कोलंबी झाल्यावर तुम्हाला दाखवते मी. आणि आता मी लुक करायला लावलाय, कारण की माझे फॉलोअर्स कमी होत चाललेत, सो म्हणून मला लुक करायला लागतं.
रिअलिटी सांगते.
मग मला सांगायलाच लागणार आहे, कारण की माझे
काय लोक एवढे हे आहेत ना, फॉलो करून अनफॉलो करतात.
हा ना, तूच आहेस ती.
मी तर तुला ब्लॉकच केलं डायरेक्टली.
हो काय? हम्म. अजून काय काय लोक आहेत ना जे की हे करतात,
काय करतात
सबस्क्रायबर्स आणि फॉलोवर्स कमी करतात. काय? सो गाईज, हा लुक जो की जो की म्हणजे म्हणजे श- अं, आता आता असं शेती चालू झाली, सो त्याच्यासाठी लुक केला मी.
भा बाई पूर्ण. मम्मा पूर्ण नवीन अहेली दुल्हन लग रही है.
वाकडी मध्ये नवी दुल्हन
अरे तू चालते मग कशी असंच का गुडू मुलीसारखी चाल ना थोडी.
कोबरा तू गॉगल लाव होता ना.
अरे मुलीसारखी चाल ना गुड्डू.
याच्यात ते याच्यात घेतला तिने.
तरी
मला वाटलं बंद केलं. आज स्ट्रगल is real. पाऊस बघा तुम्ही किती आलाय आणि एवढे पावसात शूट करायचे.
पूर्णच भिजले.
हा चल चल पटकन, कमी
हा,
जा हा जा ना पटकन
झाला ना थोडा.
उभी पण यायच्या चालते तुझं आलं.
जा.
तू पण काय उभी पण.
गाईज बघा, कोलंबी भाजी भात हवी it is. So guys, आम्ही आलो घरी अँड कसा वाटला लुक कमेंटमध्ये सांगा. अँड पुढे पण ब्लॉग्स येणार आहेत, येतील. आणि हा तिसरा ब्लॉग आहे ना I think so सॅटर्डेचा. सो मी बोललेली तसं मी फॉलो करत चालली आहे. आणि लुक केलेला आपल्या मिस यज्ञा विजय पाटील यांनी. सो ब्लॉग इथेच एंड करते आणि लास्टला मी माझे फोटो टाकते माझ्या लुकवरचे, जे की चांगले आले ते. सो बघा अँड लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढे पुढचे ब्लॉग्स बघा. आणि हा लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बाय बाय कर,
अशी का दिसते?
बाय कर ना.